सकाळी उठलो, आवरलं, किक मारली गाडीला आणि गेलो काम करत करत. दुपार झाली, लागली जोराची भूक. मग काय म्हणलं, आज बुधवार पण आहे, द्यायचा दणका म्हणले. मग काय आंबेवाडीत पोचलो, बघतोय तर काय नव्याण्णव रुपयाला चिकन थाळी, विषय नाही, गावरान चव. मग काय आत गेलो, दोन सस भेटले. ससा रे ससा, दिसतोस कसा, कापूस पिंजरून बसलायस कसा. आईचं दर्शन घेतलं, महाराजांचं दर्शन घेतलं, इकडे तिकडे बघते तोपर्यंत लागली थाळी टेबलला. आणि ही थाळी फक्त नव्याण्णव रुपयाला, चिकन थाळी ती बी. काय विषय आडच आहे. तांबडा पांढरा चिकन मसाला, लिंबू, कांदा, दोन चपात्या, जिरा राईस आणि तांबडा पांढरा म्हणे अनलिमिटेड आहे. आणि तुम्ही जर माझं फॉलोवर असला तर सोलकढी आणि देणार तुम्हाला. जेवणाची टेस्ट एक नंबर आहे, यायला लागते.